सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
नामकरण सोहळ्यासाठी रामानंदनगर महाविद्यालय सज्ज, शरद पवार साहेब यांच्या हस्ते होणार सोहळा. रामानंदनगर तालुका पलूस येथील रयत शिक्षण संस्थेचे Arts Science and Commerce College Ramanandnagar बुर्लीला doctor Patangrao Kadam महाविद्यालय रामानंदनगर बुर्ली असे नामकरण देशाचे माजी कृषी मंत्री व रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी महाविद्यालयाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. सोहळ्यासाठी भव्य मंडप, स्टेजसह लाईव्ह प्रक्षेपण, एल ई डी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली आहे. पलूस कडेगावचे भाग्यविधाते डॉक्टर पतंगराव कदम यांनी रयत शिक्षण संस्थेत शिक्षण घेतले. नंतर त्यांनी शिक्षक म्हणून सुद्धा काम केलं. त्यांची रयत शिक्षण संस्थेशी नाळ घट्ट झाली. त्यांचे असलेले रयत शिक्षण संस्थेशी नाते लक्षात घेता साहेबांच्या दुःखद निधनानंतर ठराव करून रयतेच्या रामानंदनगर शाखेला डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय नाव देण्यात आलं. परंतु त्याचा नामकरण सोहळा घेता आला नाही, कारण परिसरात आलेला महापूर, त्यानंतर कोरोना यामुळे झाले नाही. म्हणून चार ऑक्टोबर सकाळी साडेदहा वाजता राज्याचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार, डॉक्टर अनिलजी पाटील, चंद्रकांत दळवी, खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी केलं आहे. या सोहळ्यासाठीच्या तयारीचा आढावा रयतेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे के जाधव, डीवायएसपी सचिन थोरबले, एपीआय सुशांत पाटील, संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी घेतला. संपूर्ण सोहळा यशस्वी करण्यासाठी प्राचार्य उज्ज्वला पाटील, उपप्राचार्य गौरी पाटील, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, त्यांची सर्व टीम परिश्रम घेत आहे.